जय सियाराम मंडळी. मंडळी पाहू शकता, आज रामानंदाचार्यजींचा वाढदिवस होता. मी पूजा मांडणी अशी केली. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन होते. लक्ष्मीपूजनाच्या आणि दिवाळीच्या तुम्हाला लक्ष लक्ष शुभेच्छा. ही बघा पूजा मांडणी, नैवेद्य पाहू शकता तुम्ही. बाप्पांचं गुळ खोबरं, आई लक्ष्मीला धणे, खीर, दूध, साखर, मध, बत्ताशे, लाया, ही आईची ओटी, हे कुबेर आणि ते लक्ष्मी माता. ही चांदीची पावलं बनवली मी दहा धनतेरसच्या दिवशी पु पावलं बनवली ही लक्ष्मी मातेची. अशी पूजा मांडणी केली मी आज लक्ष्मीची, माता लक्ष्मीची आणि आपल्या जगद्गुरू रामानंदाचार्यजींची. कशी वाटते पूजा मांडणी मला नक्की कळवा हा कमेंटमध्ये की कशी झाली आजची पूजा मांडणी माझी. आणि तिकडे विष्णू फोटो मी आज खाली उतरवून घेतला. ते बघा, इथे बाप्पांचा विडा आहे. आई आशापुरीची, आई आशापुरीचा म्हणजे आमच्या कुलदेवीचा विडा. इथे पैसे चिल्लर आहे, पैशांची पूजा केली. इथे हे यंत्र ठेवलेलं आहे, हळदी कुंकू, धान्य असे ठेवलेत मी, पाहू शकता तुम्ही. हे नैवेद्य. आई लक्ष्मीला डाळिंब खूप प्रिय आहे म्हणून डाळिंब. आणि ही केळं काल आणली होती पण लवकर अशी झाली, काळी पडली. हे गुलाब अत्तर वापरलेलं, हे गुलाबाचं अत्तर. इकडे मंत्र चालू आहे मस्त. स्टॉप केला आहे व्हिडिओ बनवताना. आणि ही माझ्या घरची पूजा पाहू शकता तुम्ही आजची. ही माझी कुलदेवी माता. ही बघा पूजा आजची, म्हणजे घराची पूजा. कंदील कसा लावला मी. ही पूजा पण कशी वाटली नक्की कळवा हा मला आजची पूजा. आणि ही बघा रांगोळी अशी काढली इकडे. हे पुसल्या गेलं साडीनी.
माता लक्ष्मीची आणि स्वामींची पूजा सोबत झाली आज माझी. खूप मोठं भाग्यवान आहे मी की मला सोबत पूजा करता आली. आई लक्ष्मीची आणि रामानंदाचार्यजींची पूजा सोबत करता आली. खरंच ना खूप मोठं भाग्य आहे आजचं. पाहू शकता ना इथे अशी रांगोळी काढली, मस्त सजवलेलं घर. तिकडे साड्यांचा पसारा आहे. या इथे पण सुंदर होती रांगोळी, पुसल्या गेली पायाने साडीने म्हणजे. अशी झाली आजची पूजा दीपावलीची. पूजा कशी वाटते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आज रामानंदाचार्यजींची पूजा सोबतच झाली ना, खूप छान वाटते. माता लक्ष्मी माता बघा ना, किती सुंदर रूप दिसतंय आईचं. खूप सुंदर म्हणजे खूप छान वाटतंय आज, एवढं प्रसन्न वाटतंय ना. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय सियाराम. हॅपी दिवाळी सगळ्यांना.